हरतालिका हे व्रत स्त्रियांच्या व्रतामध्ये एक अतिशय महत्त्वाचं व्रत मानलं जातं. त्यामुळे अशा महत्त्वाच्या दिवशी, हरतालिकेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, कुठल्या गोष्टी, कुठल्या चुका आपल्या हातून होऊ द्यायच्या नाहीये, यासोबतच हरतालिकेच्या दिवशी जर तुम्ही व्रत करणार असाल किंवा नसाल तरीसुद्धा कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कुठले नियम पाळायचे आहे, यासोबतच हरतालिका व्रत हे कोण करू शकतं, तर ही सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, हरतालिकेचा उपवास करताना तुम्हाला या चुका अजिबात करायच्या नाहीये, काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. कारण बघा, आपण स्त्रिया मनोभावे अगदी हौशीने या दिवशी व्रत करत असतो, पण कधी कधी माहितीच्या अभावी आपल्याकडून काही चुका होऊन जातात. त्यामुळे कुठली पण गोष्ट तुम्ही करणार असाल, खास करून देवाच्या बाबतीत, तर त्या बाबतीत काही नियम पाळले गेले पाहिजे आणि काही गोष्टी आपण समजून घेऊनच ते व्रत जे आहे, तो उपवास जो आहे तर तो केला पाहिजे. तर हरतालिकेच्या दिवशी बघा, विवाहित स्त्रिया पतीच्या उत्तम आरोग्यासाठी आणि आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, त्याच्या उत्तम आरोग्यासाठी, अखंड सौभाग्यासाठी आपण व्रत करत असतो. या दिवशी भगवान शंकरांसोबत माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. विवाहित स्त्रिया तर पतीसाठी हे व्रत करतात आणि अविवाहित मुली आपल्याला चांगला पती मिळावा, आपल्या आयुष्यामध्ये मनासारखा जोडीदार आपल्याला मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. तर बघा, हे व्रत नक्की कोणी करावं? आता बघा, हरतालिका हे व्रत कोणी करावं, तर सगळ्यात पहिले जसं मी तुम्हाला सांगितलं, विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात. अविवाहित मुली चांगला पती मिळावा म्हणून हे व्रत करतात. यासोबतच ज्या विधवा स्त्रिया आहेत त्यासुद्धा हे व्रत करू शकतात. मी हा शब्द यासाठी घेतला कारण बऱ्याच कमेंट येतात की ताई मी विधवा आहे किंवा विधवांनी हे व्रत केलं तर चालेल का? तर हो, ते सुद्धा हे व्रत करू शकतात. कारण भगवान शंकर जे आहे त्यांचं हे व्रत आहे. माता पार्वतीने भगवान शंकरांसाठी केलेलं हे व्रत होतं आणि महादेव जे आहे ते भोलेनाथ आहे, त्यामुळे त्यांचे असे काही नियम नाही की यांनी हे व्रत करावं त्यांनी हे नाही करावं. तर कळालं असेल तुम्हाला, त्या स्त्रियासुद्धा हे व्रत करू शकतात. फक्त लक्षात ठेवा, हरतालिका व्रताचा एक नियम आहे की एकदा सुरू केल्यावर आयुष्यभर त्या व्रताचा त्याग करता येत नाही. समजा तुम्हाला सूतक आहे, तुम्हाला मासिक धर्म आहे, पाळी आहे, त्यावेळेस आपण ते नॅचरल आहे, ते आपण स्वतःहून काही मुद्दामून करत नाही. तर ह्या दोन गोष्टी सोडल्या तर, किंवा आपल्याला आजारी पडलो आहे, अगदी आपण ॲडमिटच आहे, काही करणं शक्य नाही, तर अशा वेळेस ते व्रत एखाद्या वर्षी टळलं गेलं तर चालतं, पण अगदी आपण विसरून गेलो वगैरे असं चालणार नाही. हरतालिका व्रत हे सुरू केल्यापासून आपल्याला चालूच ठेवायचं आहे. कळालं? आता हा एक सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, या दिवशी भगवान शंकरांसोबत माता पार्वतीची पूजा केली जाते आणि हरतालिकेला तृतीय व्रत असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी काय गोष्टी आपल्याला करायच्या नाही, कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, तर बघा, सगळ्यात पहिले म्हणजे या दिवशी महिलांनी काळे कपडे घालू नका. पूजेमध्ये काळे कपडे घालणं हे अशुभ मानलं जातं. बऱ्याचशा पूजांमध्ये आपण बघितलं असेल की काळे कपडे चालत नाही. त्यानंतर हरतालिका व्रत जे आहे ते खूप उशिरा तुम्हाला करायचं नाही, त्याची आपल्याला पूजा करायची असते. पूजा मांडणी कशी काय ही सगळी माहिती वेळोवेळी मी तुमच्यापर्यंत आणेल. तर हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी तुम्हाला पूजा जी आहे ती अगदी उशिरा करायची नाही, दुपारी वगैरे. शक्यतो सकाळी सकाळी तुम्हाला 10-11, जास्तीत जास्त फार तर फार 12 वाजेच्या आधीच तुम्हाला ही पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला पहाटे लवकर उठून आंघोळ वगैरे करून देवांची आंघोळ वगैरे करायची आहे. आणि बऱ्याचशा महिला हा उपवास निर्जळी उपवास करतात, त्यामुळे या दिवशी ते खाणं टाळतात. पण मी नेहमी सांगते, उपवास आपल्या शरीराला झेपवत असेल त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे, कारण शरीर हे आपलं सर्वात मोठं धन आहे. तुम्हाला एक सायंटिफिकली एक दिवस आपल्या पोटाला आराम म्हणून असं जर बऱ्याचशा महिला करत असतील तर त्यांनी निर्जळी उपवास त्यांना सहन होत असेल तर नक्की करा. पण सहन होत नसेल तर तुम्ही बघा या दिवशी तुम्ही फ्रूट्स वगैरे खाऊ शकतात, तुम्ही दूध पिऊ शकतात, पण खिचडी, शेंगदाणे, वेफर्स असे पदार्थ या उपवासाला चालत नाही. तुम्ही फलाहार केला तर चालतो, मीठ घातलेले, मसाला घातलेले पदार्थ या दिवशी खाऊ नये. गोड खा तुम्ही, तुम्ही दूध प्या, तुम्ही फळं खा, हे चालेल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा उपवास, हरतालिकेचा उपवास रात्री न सोडता दुसऱ्या दिवशी आपण हा उपवास जो आहे तर तो सोडत असतो. बऱ्याचशा महिला बऱ्यापैकी बघा थोडीफार परंपरा काही ठिकाणी वेगळी असते, पण जे शक्यतो नियम पाळले जातात बऱ्याचशा ठिकाणी ते मी तुम्हाला सांगते की हरतालिकेचा व्रताचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन जेव्हा होतं तेव्हा गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून त्यानंतर हा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. उद्यापन जे आहे या पूजेचं ते दुसऱ्या दिवशी केलं जातं. यानंतर हरतालिका व्रताच्या दिवशी स्त्रियांनी झोपू नये. झोपू नये म्हणजे बघा अगदी तुम्ही दुपारी 3-3 4-4 तास झोपताय असं करू नका, कारण हे व्रत आपण करतो हे अगदी आपल्याला मनापासून आणि व्यवस्थित करायचं आहे. तर त्यामुळे या दिवशी दुपारी अगदी 3-3 4-4 तास तुम्ही झोपताय असं करू नका. रागराग करू नका. व्रत करणाऱ्या स्त्रियांनी क्रोध करू नका. बघा तुम्ही व्रत करताय आणि एका साईडला घरामध्ये अगदी भांडणं, रागराग, चिडचिड तुमची चालली आहे. आपला कधी कधी उपवास वगैरे असतो तर त्यामुळे चिडचिड होते, असं करू नका. शांत राहा, कमी बोला. यानंतर महत्त्वाचं म्हणजे कोणाचा अपमान करू नका. एका साईडला तुम्ही व्रत करताय आणि दुसऱ्या साईडला तुम्ही कोणाला तरी अगदी घालून पाडून काहीतरी बोलताय तर हे अगदी चुकीचं आहे. भलेही मग तुम्ही व्रत नाही केलं तरी चालेल, पण लोकांशी तुम्ही चांगलं वागा. कारण काय आपण म्हणतो की माणसाने माणसाशी माणसासारखं वागणं यामध्ये सुद्धा देवपण असतं. मग तुम्ही एका साईडला व्रत करताय आणि दुसऱ्या साईडला असं वागताय तर असं चालणार नाही. आपल्यापेक्षा मोठ्यांचा कोणाचाही तुम्ही अनादर करू नका, काही अपशब्द बोलू नका. यानंतर या दिवशी परान्न तुम्ही घेऊ नका. बाहेर जे पण काही आपण खातोय हे आपल्या पैशाचं, आपल्या घरामध्ये शिजवलेले जे अन्न आहे तर ते आपल्याला खायचं आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवऱ्याशी भांडू नका. ज्या पतीसाठी आपण हे व्रत करतोय त्यांनाच आपण नाखुश करून जर हे या व्रताचं फळ प्राप्त करून घेण्याची इच्छा बाळगली तर हे शक्य नाही आहे. आणि बघा, टाळी एका हाताने वाजत नाही, तर त्यामुळे माझ्या सगळ्या दादांना पण विनंती आहे की तुम्ही पण आपली पत्नी आपल्यासाठी एवढं व्रत वगैरे करते तर त्या दिवशी तुम्ही पण थोडंसं घरामध्ये भांडण होणार नाही, वातावरण कसं आनंदाचं शांत राहील याची सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की गर्भवती महिला त्यांच्यासाठी हा उपवास जो आहे तुम्ही तुमच्या शरीराचं पहिले बघा, आपण दोन जीवांचे असतो जेव्हा प्रेग्नंट महिला पोटामध्ये बाळ असतं तर त्यावेळेस, तर त्यामुळे अगदी निर्जळी वगैरे उपवास नाही, तुम्ही खाऊन पिऊन ज्या गोष्टी उपवासाला चालतात तर त्या गोष्टी खाऊन तुम्ही हा उपवास करा. कारण बघा, आणि ते पण शक्य होत असेल तर, कारण यावेळेस आपल्या शरीराची काळजी घेणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर बघा, या बऱ्याचशा मी तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या आहे, या व्यतिरिक्त पण तुम्हाला काही गोष्टी माहिती असतील, काही नियम माहिती असतील तर नक्की तुम्ही कमेंट मध्ये सांगा की जेणेकरून आपल्या सगळ्या स्त्रियांनी अगदी नियमांनी जर हे व्रत केलं तर सगळ्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील. हरतालिका हे व्रत खरंच सगळ्या स्त्रियांचा अतिशय हा आवडता दिवस असतो, महिलांसाठी खूप खास आहे आणि त्याच्यामुळे प्रत्येक स्त्री हे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करत असते आणि या व्रताचं संपूर्ण फळ त्यांना मिळण्यासाठी या गोष्टी लक्षात ठेवा, सांगितलेले नियम पाळा, सांगितलेल्या चुका तुमच्या हातून होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.